छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये रामचंद्रपंत अमात्य हे त्यांचे फायनान्स मिनिस्टर होते. अमात्य पद होतं त्यांचं, त्यांच्या मंत्रिमंडळात होते ते. आणि त्यांनी अनेक छत्रपती बघितले. म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांना पाहिलं, संभाजी महाराज, राजाराम महाराज, संभाजी महाराजांचा शाहू महाराज म्हणजे मुलगा, त्याच्यानंतर राजाराम महाराजांचा मुलगा दुसरा शिवाजी, या सगळ्या लोकांना त्यांनी हे बघितलेलं होतं. तर या राजाराम महाराजांच्या मुलाला राज्यकारभार करता यावा याच्यासाठी म्हणून त्यांनी तो आज्ञापत्र नावाचा एक ग्रंथ लिहून ठेवला. त्यामध्ये त्यांनी एक किल्ला कसा बांधावा याच्याविषयीची माहिती दिलेली किंवा किल्ला कसा असावा. तर त्यात पहिलं जे वाक्य आहे ना, ते पहिलं वाक्य आहे उदक पाहून किल्ला बांधावा. किल्ल्यावर पाणी असल्याशिवाय, कुठल्याही डोंगरावरती पाणी असल्याशिवाय तिथे किल्ला बांधू नये असं स्पष्ट त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. पुढे जाऊन ते असं सांगतात की म्हणजे समज एखाद्या डोंगरावर, या डोंगरावर मला किल्ला बांधायचा आहे, मी असं ठरवलं की इथे किल्ला बांधायचा आहे आणि मी नेहमीप्रमाणे आलो, पाण्याची टाकी शोधली आणि मला हे एखादं टाकं असं इथे मिळालं आणि त्याला चांगले झरे आहेत खालनंच, नॅचरल स्प्रिंग आहेत त्या इकडनं आणि ते पाणी चांगलं भरतं आहे आणि 12 महिने इथे पाणी राहतं आहे असं जर मला लक्षात आलं आणि मी फक्त या टाकीवर डिपेंड राहिलो, मी बाकी टाकी काही खोदलीच नाही, तर काय होऊ शकतं हे आज्ञापत्रामध्ये त्या रामचंद्रपंत अमात्यांनी सांगितलंय. ते म्हणतात लढाईमध्ये तोफांचे आवाज होतात किंवा एरवी भूकंप होतात कधी कधी, तर त्यावेळेला ह्या पाण्याला जे सप्लाय करणारे झरे आहेत ना, ते झरे डायरेक्शन बदलतात. म्हणून एकापेक्षा जास्ती पाण्याची टाकी किल्ल्यावरती असावी. तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर गेल्यावर बघा, तिथे 5, 10, 15, 20, 25 पाण्याची टाकी असतात. त्याचं मुख्य कारण हे आहे की प्रत्यक्ष किल्ल्याच्या वेळेला तोफांचे आवाज झाले आणि अशा वेळेला ते जर एखादं पाण्याचं टाकं ड्राय झालं तर तुम्हाला किल्ला सोडून जाण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. म्हणून जेवढ्या ठिकाणी पाणी मिळेल तेवढ्या ठिकाणी इथे पाणी साठवणूक करा असं त्यात स्पष्ट म्हटलंय. आता ह्या किल्ल्यावर बघा, इथे तुम्हाला इथे लाईनीने ही सगळी 14 पाण्याची टाकी दिसत आहेत. तुम्हाला त्या उतारावरती इथनं पण दिसतात बघा, त्या स्लोपवरती सगळीकडे भिंती बांधून त्यांनी तिथे पाणी अडवलेलं आहे. म्हणजे गडावरनं खाली जाणारं पाणी हे दरीत जाऊ न देता शक्य तेवढं पाणी अडवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. असे जर आपण तलाव पाहिले तर 6-7 वेगवेगळे तलाव आहेत किल्ल्यावर. पाण्याची टाकी जवळजवळ 28-30 पाण्याची टाकी आहेत. त्याही भागात पाण्याची टाकी होती स्लोपवर काही. ही जी नावं आहेत 12 टाकी वगैरे, ही सगळी ही मधल्या कालखंडामध्ये कधीतरी कोणीतरी दिलेली नावं आहेत. ही वास्तविक ही सगळी पाण्याची टाकी जी आहेत ती एकूण 12 नाही आहेत, ती 14 आहेत. तुम्ही मोजून घ्या आत्ता वाटल्यास, तुम्हाला लक्षात येईल ही 14 पाण्याची टाकी आहे तिथे. तर ही टाकी किंवा अशा प्रकारचं हे पाण्याचा साठा करण्याचं प्रयोजन काय असतं याच्याविषयी आज्ञापत्रामध्ये रामचंद्रपंत अमात्यांनी दिलं आहे.